राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरवस्थेबाबत ठाकरे गटाकडून निवेदन देण्यात आले होते. तसेच रस्ता दुरुस्तीसाठी अल्टिमेटम देखील देण्यात आला होता. मात्र दिलेल्या वेळेत रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने ठाकरे गटाकडून आक्रमक होत नाशिक मुंबई महामार्गावर असलेला घोटी टोल नाका अडवत आंदोलन करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! रस्ते खड्डे मुक्त! उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. रस्ते खड्डे मुक्त! उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
जोपर्यंत लेखी आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत तसेच आंदोलन चालू राहील असा इशारा यावेळी ठाकरे गटाकडून देण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.